मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे बुधनूरमध्ये. तुम्हाला माहीतच आहे बुधनूरमध्ये दुर्गाप्पा मामा होते. दुर्गाप्पा मामाने मामांची भरपूर सेवा केली आणि दुर्गाप्पा मामांचे चिरंजीव सिद्धप्पा मामांची सुद्धा आपण मुलाखत घेतलेली आहे आणि बिराप्पा मामा सुराणावर यांचीसुद्धा मुलाखत घेतली आहे. तर त्यानिमित्तानं गुरुपाद मामासुद्धा आपल्यावर आहेत, गुरुपाद सुराणावर ते सुद्धा आहेत, त्यांची आपण मुलाखत घेऊया आणि त्यांना मामांच्या विषयीचे अनुभव विचारूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग बोलो.
मी द्यायला लागलो आहे.
ಹ್ಞೂ
मी मगापासून विचार करतो कुणाकडनं द्यायचं, कुणाकडनं द्यायचं.
ಹ್ಞೂ
आता ते कपडे द्यायचे कुणाच्या तरी हातातनं द्यायला पाहिजे.
होय. हां.
हातातनं द्यायला माणूस बी पाठवला बघा.
<laughs> मामा कसा लावून आणला बघ.
मी मगापासून विचार करतो आपणच कसं द्यायचं, आपणच कसं द्यायचं, कुणाच्या हातातनं द्यायला पाहिजे. ते माणूस बी बरोबर टायमाला लावून दिला.
मामाचं काम मोठं आहे हो.
मग सांगा की.
ಹಾಂ, ಅವ್ರು ಇನ್ನು ನಿಮ್ಮ ಕೈಯಾಗ ಅರ್ವಿ ಕೊಡಾಕ ಒಬ್ರು ಬೇಕಾಗಿದ್ರು ನನಗೆ, ನಾ ಹ್ಯಾಂಗೆ ಕೊಡ್ಲಿ ನಿಮಗೆ ಅಣ್ಣ ತಿನ್ನಿ ಅಜ್ಜ ಕರ್ಕೊಂಡ ಬಂದಲ್ಲ ಅಂತ ನಾವು.
ಅಜ್ಜ ಕರ್ಕೊಂಡ ಬಂದ
ಅವ ಅಜ್ಜ ಎಲ್ಯಾರ ಏನದ?
ಹ್ಞೂ.
बरं इकडे.
ಬ್ಯಾಗ್ ಇಡಪ್ಪ.
ಅಂದ್ರೆ ಮನುಷ್ಯರನ್ನ ಕೇಳತ್ತಿದ್ದಂತ್ರ ಅವ. ಹ್ಞೂ.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे बुधनूरमध्ये आणि माझ्यावर आहेत बिराप्पा सुराणावर आणि गुरुपाद सुराणावर. मित्रांनो सांगायचं असं की बुधनूरला मामा इथं येत होते दुर्गाप्पा मामांच्याकडे. मामांच्या सवंगडे येत होते दुर्गाप्पा सुराणावर आणि इथं मामा यायचे. आणि इथं समोरच आता हे मंदिर आम्ही उभारलो आहे, ते मंदिर मामांचंच आहे, मामांचं मंदिरच इथं आहे. त्या मंदिराचे पुजारी बिराप्पा आहेत आपल्याबरोबर. बिराप्पा म्हणजे दुर्गाप्पा मामांचे चिरंजीव. तर आधीचे व्हिडिओ कोण बघितलं नसेल त्यांच्यासाठी मी हे सांगतो. तर ही जागा अशी आहे की हे पूर्ण सगळं मंदिर आहे आणि मंदिरा अशा जागेत आहे, ह्याच ठिकाणी बकरी बसत होती आणि त्यावेळेला मंदिराच्या बरोबर समोरच 3 दगड आहेत. ते त्यावेळेला मामाने तिथं त्या दगडांच्यावर स्वयंपाक केलेला आहे. म्हणजे मामांची बकरी इथं आले होते त्यावेळेला त्या दगडावरच तिथं स्वयंपाक झालेला आहे. तर ती दगडं अजून आहेत असे आहेत. आणि ह्या बुधनूर गावाच्या बरोबर अगदी 1 किलोमीटर अंतरावरच हे मंदिर आहे. आणि मित्रांनो मी आत्ता एवढ्यासाठी आलो आहे, मामांच्या बरोबर जे जे सवंगडे होते त्या सगळ्या सवंगड्यांना आपण काय सुरू केले, पेन्शन सुरू केले. दर महिन्याला 1001 रुपये आपण त्यांना देतो आहे.
आणि त्या पेन्शनच्या माध्यमातून काय होतं की त्यांच्याकडे जाणं येणं होतं आणि त्यांची ख्यालीखुशाली कळते, काय नेमकं त्यांची आजारी तब्येत वगैरे आहे, तब्येत आहे का व्यवस्थित हे कळतं आहे आणि भेटलेल्याचा एक आनंद होतो आहे. मलाही आनंद मिळतो आहे, तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून मिळतो आहे आणि त्यांनाही स्वतःला आनंद मिळतो आहे की कोणतरी येते दर महिन्याला भेटायला. असा एक उपक्रम आम्ही सुरू केला आहे. 1001 रुपये दर महिन्याला देतो आहे आपण. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बुदनूर गाव खूप लांब आहे आणि मला वाटलं बिराप्पामांची काय आता परिस्थिती आहे चांगली, त्यांना काय द्यायची गरज नाही, म्हणून मी काय केलं ह्याच्यात द्यायला नव्हतं मी.
मग
बिराप्पामा हसायला काय मी गुढीपाडव्याला सुरू केले बिराप्पामा, 8 महिने झाले मी तिकडे तुमच्याकडे यायला नव्हतं, द्यायला नव्हतं तुम्हाला.
हम्म हम्म. बरोबर आहे.
पण एक अशी घटना झाली, आपल्या मुंबईच्या सबस्क्रायबर आहेत रश्मी कोयंडे ताई, तर त्यांनी बिराप्पामांच्यासाठी पूर्ण वर्षाची पेन्शन दिलेली आहे, पूर्ण वर्षाची. आता गुढीपाडव्याचं सुद्धा त्यांना कपडे आहेत, ती सुद्धा माझ्याकडे अजून होती आणि आता ह्या पाडव्याचे सुद्धा कपडे आहेत. तर ते कपडे आणि पेन्शन आधी आपण बिराप्पामांना सुपूर्द करूया. मित्रांनो 12,012 रुपये म्हणजे दर महिन्याचे 1001 ह्या हिशोबानं 12,012 रुपये त्यांनी दिलेत, ते आपण आता बिराप्पामांना देणार आहोत. मित्रांनो अशी आता इथं नुकतीच एक घटना झाली की मी मगापासून विचार करत होतो की कुणाच्या हस्ते द्यायचं, कुणाच्या हस्ते द्यायचं, तर बरोबर ते द्यायच्या टायमिंगला एक व्यक्ती इथं येऊन मामांनी उपस्थित केले काय, तर त्यांच्या हस्ते आपण ते आता त्यांना सुपूर्द करूया.
हो, बरोबर आहे.
तुमचं नाव सांगा. हेसर यल्लाप्पा
ಯಲ್ಲಪ್ಪ.
ತಳವಾರ.
ತಳವಾರ.
तळवार.
ಹಾಂ,
तर
ಎಲ್ಲಪ್ಪ ತಳವಾರ.
ಯಲ್ಲಪ್ಪ.
मित्रांनो यल्लाप्पा या की इकडे द्या, यल्लाप्पा तळवार इथं आलेले आहेत मित्रांनो आपल्याबरोबर आणि त्यांच्या हस्तेच आपण बिराप्पा मामांना हे रश्मी कोंडे ताईंनी दिलेले 12,012 रुपये आणि हे कपडे वगैरे त्यांना सुपूर्द करूया.
ಒಂದಿಟ್ಟು
देवा ते
ಅರ್ವಿ ಕೊಡ್ರಿ ಅವ್ನ.
ಕೊಡವನು ಕೊಡ್ರಿ ಅವನು.
ಅದು ಫುಲ್ ಫುಲ್ ಬಂದು ಐತ್ರಿ, ಫುಲ್ ಐತೆ ಮನ್ ಫುಲ್ ಫುಲ್
ಹೂ ತರೋ ಒಂದು.
ಹೂವು ಹತ್ರ
ಅದು ಅದು ಹಾಂ ಅದು ಅದು ಪಾಕೆಟ್ ಅಷ್ಟು ಕೊಡಿರಿ, ಪಾಕೆಟ್ ಅಷ್ಟು ಕೊಡಿರಿ.
ಹೂವು ತಗೋ.
ಹಾಂ, ಇದು ನಿಮ್ಮ ಕೈಯಾಗ ತಗೋ. ಹಾಂ, ಹ್ಞೂ ಬರ್ರಿ ಈ ಕಡೆ. ಹ್ಞೂ घ्या, हे टाका त्यांच्या.
ಹಾಂ, ಹೆಗಲ ಮೇಲೆ ಹಾಕಿ.
इकडे इकडे इथं बरं. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग
ಬಾಳುವಂಚ ನಾವಾನ
ಚಾಂಗ್ ಬಲೋ, ಚಾಂಗ್ ಬಲೋ,
भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हालसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं,
ಚಾಂಗ್ ಬಲೋ, ಚಾಂಗ್ ಬಲೋ, ಚಾಂಗ್ ಬಲೋ, ಚಾಂಗ್ ಬಲೋ,
ಚಾಂಗ್ ಬಲು.
राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, मौनी महाराजांच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं.
ಚಾಂಗ್ ಬಲೋ, ಚಾಂಗ್ ಬಲೋ.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो हे कपडे आणि हे आता हे सुपूर्द होत आहेत. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
ಬಾಳುಮಂಚ ನಾವಾನ ಚಾಂಗ್ ಬಲು.
ते ठेव, ते घे हातातलं मामांच्या.
ಇದನ್ನ ತಗೋತದ.
घे हातातलं. हां हां, ठेव इथं, इथंच ठेव, इथंच ठेव ह्याच्यावर. आणि मित्रांनो झाली घटना अशी बघा, माणसं दोन होती आणि द्यायला सुद्धा माणसं दोन पाठवून दिले होते. इथं आणखीन एक आहेत आपल्याबरोबर, या इकडं, या की
ನೀವು ಬಾಯಪ್ಪ, ನೀ
ನೀ ಬಾ.
या, ते द्या त्यांच्या हातात.
ಬಾಯಪ್ಪ.
या बरे.
ಅದನ್ನು ತಗೋಯಪ್ಪ, ಅದನ್ನು ಕೈಯಾಗ.
गुरुपाद मामांना सुद्धा आपण कपडे केलेले तर ते सुद्धा आपण त्यांना सुपूर्द करूया.
ಅದನ್ನ ಅವ್ರ ಕೈಯಾಗ ಕೂಡ ಅದನ್ನ ಆ ಕಡೆ ಹಾಕಿಲ್ಲ ಕಾಕಾಗ ಆ ಟೈಪ್.
इथं पहिले हात इकडे बरे, इकडे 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 बरे, इकडे सरका जरा.
ಬಿತ್ತಲ್ಲ.
ठेव. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बरदेवाच्या नावानं चांग भलं, हलसनाप्पांच्या नावानं चांग, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, मालिंगरायाच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं, मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, सयामेण्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं.
ನಾವಾನ ಚಾಂಗ ಬಲು, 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 ಚಾಂಗ ಬಲು,
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
ಚಾಂಗ್ ಬಲೋ.
माझ्या ब्रह्मा अहो काय
ರಾಮ್ ರಾಮ್.
ए थांब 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 दादा,
नाही नाही नको, माया नको, माया नको, बसा बसा, हे घ्या.
ಕುಂಡ್ರಿ
थांब थांब,
माया माया नको, ग्रुप बसा
ಬಸ ಏ ಬಸ
बसा या तुम्ही, बसा तुम्ही.
बस.
मतन खुर्ची.
ಅರಿತ ಕೆಳಗೆ.
मित्रांनो नमस्कार. इथं कोल्हापूरमध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य भेटले तर आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
माझं नाव अमोल शंकरराव कानडे, राहणार उजळाईवाडी, शाहू जकात नाका. मी या सरांचे यूट्यूब चॅनल बघतोय आणि मी आता त्यांना म्हणजे असं ओळख नसताना पटकन एका क्षणात ओळखलेलं आहे.
<laughs> पटकन एका क्षणात, एक क्षण पण कमी पडेल.
ते हां, एक क्षण पण कमी पडेल
<laughs>
तुमची बाळूमामाची कृपा.
कारण हां हां असे बाळूमामाची कृपा म्हणा. हां, चालतं चालतं, ओके.
कसे कसे वाटतं व्हिडिओ?
हां आहे.
बघून व्हिडिओ बघून कसे काय बरे वाटते.
व्हिडिओ तुमचे फार चांगले आहेत. त्यातून म्हणजे शिकण्यासारखं आहे बरेच. म्हणजे बाळूमामांचा अभ्यास जो काय आहे सांगता येते, ते शोध कोणीपर्यंत घेतला नाही, ते घेण्याचा प्रयत्न करतायत ते योग्य रीतीनं.
बोला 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 बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामाच्या नावाने चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.